चे ॲनिमल्स पहा, सर्व ॲनिमल्स बसलेले आहेत आरवीचे जंगलामध्ये आणि आरवी आमची खेळत आहे. आरवी, कोणते कोणते ॲनिमल आहेत ते का ते नाव सांग ना त्याचे. टायगर कुठं आहे का? ओ टायगर. आणि जिराफ कुठं आहे? जिराफ. आरवी, आरवी डॉगी सोबत बसलेली आहे. डॉगी पण बसलेला आहे आरवी सोबत खेळायला. आरवी, दोघं जण मिळून खेळताय तुम्ही? डॉगीला घेऊन खेळायला आली तू? डॉगी, दूध पिऊन टाक लवकर. घे बघू ग्लासमध्ये. पी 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 पी, दूध पी. मग बाहेर कसा पिला? हो, डॉगी, डॉगीला देऊ दूध. थांब जरा, डॉगीला दूध देतो आता. डॉगी पितोय, थांब. तर डॉगी आमचा दूध पितोय. डॉगी पी रे. आरवी काय दूध पित नाही, तू पी. पितोस का तो? आता डॉगी बघ प्यायला लागला दूध आहे का? आता पितोय बघ. तोंड बुडवलं ना मग परत तुला दूध मिळत नाही. प्यायला लागला. कुटुक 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 गुटुक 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 गुटुक. <laughs> पी लवकर. घे घे ग्लास घे, घे ग्लास लवकर, नाही डॉग्या पितोय बघ. घे लवकर. बघायला लागले डॉग्या दुधाकडे. लवकर ग्लास हातात उचल. टायगर येतोय मग आता खायला. बोलू टायगरला? थांब, बोलू टायगर. उचल ग्लास, उचल ग्लास उचल. हा, P P P P P P लवकर लवकर पी पी लवकर पी लवकर. काय करते ग तू?
जेवण नाश्ता करते.
नाश्ता करते जेवण?
जेवण
बघ, नाश्ता करते मला.
आणि तो जेवत नाही, नाश्ता करायला.
मग कधी जेवण प- काय काय केलं जेवण? आम्हाला कधी देणार जेवायला? देते का आता जेवायला?
हा, आता देते.
मला भूक लागली आहे, बायाला पण भूक लागली आहे. देते? हं, दे त्या ताटामध्ये दे. खाली ताट आहे. आरवी, काय खेळायला आली तू?
खेळ खेळते.
काय खेळते?
खेळणी.
खेळणी खेळते आहे. मग त्याच्यात मध्ये काय काय केले तू आता तिथं?
जेवण.
जेवण केलंय तू? हम्म. बघ दीदी किती छान खेळायला लागली आहे. भांडी कोंडी खेळते तू? बघा आमच्या आरवीचं खेळणं कसं आहे, काय काय खेळायला लागलेले आहे. जेवण कधी बनवते आहे, कधी दुसरंच काय करते आहे.